नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते पेटुरामध्ये. आज आपण पालकचं भजी बनवणार आहे. अगदी चविष्टाने होणार आहेत बघा. इथं मी पालक स्वच्छ धुवून घेतली आणि पानं पानं घेतली ती. देठाचा भाग सर्व काढून घ्यायचा आपल्याला. हिरवीगार पालक आहे, ताजी ताजी. एक वाटी बेसन घेतले, अगदीच 2-3 चमचे मी तांदळाचं पीठ घेतले. एका पातेल्यामध्ये आपण पीठ घालून घेऊया डाळीचं, नंतर तांदळाचं घालूया. धना पावडर टाकू 1 चमचा, किंचित हळद घालूया. 1 चमचा आपण आता हातावर चोळून घेणार आहे. हातावर चोळल्यामुळे आपल्या भाज्याला जास्तच खमंगपणा येतोय. चवीनुसार मीठ घालूया. अर्धा चमचा लाल तिखट घालूया. तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकताय, भजी जास्त तिखट नसतात. 1 चमचा अद्रक लसणाची पेस्ट घालू आणि कोथिंबीर घालूया. 1 चिमट खायचा सोडा घालूया आपण. असं थोडं थोडं पाणी घालून आपण पीठ मिक्स करून घेणार आहे. ते भाज्याला लागण्यासाठी आपण पीठ आता चांगलं मळून घेतो, म्हणजे बॅटर बनवून घेणार आहे. लागेल तसं पाणी ओतायचं. एकदम जास्त ओतलं तर पातळ होण्याची शक्यता असते, म्हणून थोडं थोडं ओतून घ्यायचं. मला थोडंसं पातळ वाटतंय, तर मी ह्याच्यात अजून तांदळाचं पीठ थोडं घालते. बॅटर पातळ झालं तर आपण पीठ वाढवायचं आणि थोडं मीठ पण वाढवायचं, पण मला मीठ वाढवायची काही गरज वाटत नाही. तशा पद्धतीने आपलं बॅटर तयार झालं आहे. जास्त दाटसर पण नाही आणि दाटसर पातळ पण नाही. इकडं मी कढई ठेवले तेल ओतून गॅसवर गरम करायला. तेल आपलं चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं, नंतरच आपण भजी सोडणार आहे त्याच्यात.
अगदीच चविष्ट ही भजी होत्यात बघा. भजी म्हणल्यावर सर्वांनाच आवडतात. अशी पालकची भाजी खायला नको बोलतात. असं पिठामध्ये पान बुडवून घ्यायचं आणि सोडायचं, एक एक पान सोडायचं. ही भजी खूप टेस्टी होती आता, सर्वांनाच आवडतात ही भजी. तुम्ही पण एकदा नक्की करून बघा. आलटून पलटून घ्यायचं म्हणजे दोन्ही साईडनं चांगलं भजी आपलं खरपूस भाजून निघतात, तळून कुरकुरीत होत्यात. तर चांगलं भजी आपलं तळून झाल्यात, काढून घेऊया. पूर्ण तेल नितळू द्यायचं, काढायचं. टिश्यू पेपर घेतलाय त्याच्यात मी ताटामध्ये, त्यात काढतो टिश्यू पेपरवर. तर अशाच पद्धतीने आपण दुसरी व्याच सोडणार आहे. आलटून पलटून घ्यायचं, चांगलंच भाजून तळून घ्यायचं. रेसिपी आवडली लाईक करा. नवीन कोण असेल त्याने बेल आयकॉनचं बटन दाबा. अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटूया आपण. तर सर्व भजी मी अशाच पद्धतीने तळून घेते. आता मिरच्या मी चार अशा मधून कट करून घेतल्या, त्या कापून घेतल्या, त्या तळून घेऊया. मिरचीशिवाय भज्याला टेस्ट नाही, आपण मिरची पण तळून घेतली. खूप बघा सुंदर दिसतात. Bye bye.